हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर.
पण हे मुंबईतच आहे हा, मदत करतात लोक, बाहेरगावी मदत नाही करत.
ठरविल्याप्रमाणे 2025च्या नवीन वर्षात देवदर्शनासाठी निघालो आणि कसारा घाटात ट्रॅफिकमुळे जवळजवळ 1.5 तास आम्ही एकाच जागेवर उभं होतो. क्लच ब्रेक, क्लच ब्रेक करत करत बऱ्याच जणांच्या गाड्या बंद होत होत्या. काही जणांना गाड्यांना धक्का मारत पुढे न्यावं लागत होतं. मुंबईहून निघालो ते आम्ही नाशिकला माझी बहीण सिंधुताई आणि भाऊजी यांच्या घरी मुक्कामाला होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त गरमागरम कांद्या पोह्यांचा नाश्ता केला आणि शिर्डीत दर्शनासाठी निघालो.
डिसेंबर महिना म्हणजे दत्त जयंती उत्सव आणि जानेवारी महिना
थंडीचा सीझन, यात हे बरेच पदयात्री शिर्डीला जाताना दिसतात.
हे नाही का आता गाडी बिडी ते.
साई बाबांची पालखीचं दर्शनसुद्धा आम्ही घेतलं. ते पदयात्री सकाळी लवकरच आपले आटपून चालायला सुरुवात करतात आणि ऊन डोक्यावर आल्यावर जवळजवळ 11, 11:15च्या दरम्यान ते जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी थांबतात आणि मग परत 3 वाजेपर्यंत आराम करून ते पुढे चालायला सुरुवात करतात.
हा, कोळपेवाडी फाटा पुढे जाऊन आहे लोकेशन बरोबर.
ते असे अंधार पडेपर्यंत, म्हणजे जवळजवळ 7:30पर्यंत चालतात आणि मग रात्रीची जेवणं आणि पुन्हा आराम करतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी चालायला सुरुवात करतात. शिर्डीत पोहोचून मस्त असे साईबाबांचे दर्शन घेतले आणि नंतर प्रसादालयात प्रसाद देखील घेतला.
नुकत्याच
नाताळची सुट्टी संपली होती आणि नवीन वर्षाचा पण आरंभ झाला होता, तर त्यावेळची जी गर्दी होती ती आता संपली आणि आम्ही छान असं दर्शन घेत परतीच्या प्रवासाला निघालो.
मिसळ बघायला जातात.
घरी आल्यावर फ्रेश होऊन माझ्या बहिणीने आणि भाऊजींनी आम्हाला हॉटेलमध्ये नेलं आणि तिथे छान माझ्या आवडीचा मंचाव सूप, हराभरा कबाब आणि सिझलर ऑर्डर केलं आणि त्याचा आस्वाद घेतला. आणि सर्वात शेवटी जेवणं झाल्यावर मस्तपैकी असं मसाला पान, जे माझं ऑल टाईम फेवरेट, ह्याचा देखील स्वाद घेतला आहे. आजचा तिसरा दिवस मुंबईला परतण्याचा दिवस आणि नाशिकात असणाऱ्या आमच्या मित्राला आम्ही भेटलो आणि पराग आणि शीतल आम्हाला
अभी एक काम करो खाली, लेकिन जरा एक हमारा फोटो निकल के दो.
फेमस मिसळ खाण्यासाठी घेऊन गेले आणि खूप मजा आली. खूप टेस्टी अशी मिसळ आम्ही इथे खाल्ली.
दुपारी जेवणं आटोपली आणि आम्ही ज्यावेळेला निघालो तेव्हा ह्यांच्या लक्षात आलं की टायरमध्ये हवा कमी आहे. परंतु आम्ही ज्या वेळेला तिथे गेलो तेव्हा त्यांनी सांगितले की नाही, 4 पंक्चर आहेत आणि मग ते काढावे लागतील. त्यावेळेला मी हे शूट केलं आहे. तर हे चारही पंक्चर काढून घेतले आणि मग आम्ही पुढे प्रवास चालू केला. आम्ही मुंबईत पोचलो आणि घरी आल्यावर माझ्या लक्षात आलं की मला शीतलने हळदी कुंकू लावून काहीतरी दिलं होतं आणि मी घरात येऊन उघडून पाहिलं. वाव, खूपच छान अशी विठ्ठल रखुमाईंची मूर्ती तिने आम्हाला भेट दिली होती. खूप प्रसन्न वाटलं आहे. Thank you Sheetal. माझ्या घरी माझी माऊली आली. आणि ही आहेत शेवग्याच्या झाडांची फुलं.
ते जाड जाड ना निबर होतात.
या फुलांची खूप छान अशी भाजी होते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फक्त फुलंच घ्यायची आहेत, त्याची देठंसुद्धा घ्यायची नाही आणि मग ती छान अशी धुवून घ्यायची आहेत आणि चिरून घ्यायची आहेत.
तेल घाल रोज, झोपशील चांगली. पूर्ण झोप.
पुढे आपण या भाजीची रेसिपी पाहूया. भरपूर असं तेल घ्यायचं आहे, कारण तेलावरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. लसूण सोलून त्या ठेचून घ्यायची आहे. तेलावर लसूण हिंग टाकून घ्यायचं आहे, कांदा टाकायचा आहे आणि मग ही आहेत कळ्या, त्यासुद्धा आपल्याला छान चिरून घ्यायच्या आहेत. कळ्या आणि फुलं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चिरून घ्यायचे आहेत. आणि हा कांदा थोडा नरम झाल्यानंतर त्यात टोमॅटो ॲड करायचा आहे आणि सोबत मीठ टाकायचं आहे अंदाजाने, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो छान शिजला जाईल. फोडणीला थोडी राई घालायची आहे आणि मग पुढे हळद, मसाला असा घालून हे चिरून घेतलेली फुलं त्याच्यात ॲड करायची आहेत आणि मग झाकण ठेवून झाकणावर पाणी घालून मंद आचेवर, मंद वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर नाशिकला माझ्या बहिणीच्या घरी, सिंधुताईच्या घरी आम्ही मंगळवारी ही भाजी केली. तर ती अशीच व्हेज, म्हणजे ह्याच्यात काहीही सुकी मच्छी ॲड केली नाही. तर सुकी मच्छी ॲड करायची आहे. तर हा आहे सुका जवळा, तो छान निवडून घेतला आहे, पाण्यात धुवून घ्यायचा आणि मग तो ॲड करायचा.
हा सुद्धा ॲड केल्यानंतर पाणी टाकायचं नाही. ही वाफेवरच भाजी शिजवून घ्यायची आहे. नंतर आंबटपणासाठी कोकम ॲड करायचं आहे आणि दाखवल्याप्रमाणे अशी वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एकदा नक्की ट्राय करा. भाकरीसोबत ही भाजी तुम्हाला खूप आवडेल, परंतु चपातीसोबतसुद्धा ही भाजी खूपच छान लागते. नक्की ट्राय करा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye. Thanks for watching.